ते मला एकच म्हणायचे, तू तो कीचड में खिला हुआ कमल है. रडत रडत गेली, मुलीला आणलं, 2 दिवस रडली, 3 दिवस रडली. शेवटी म्हटलं नाही, मला कोणाच्या समोर हात पसरवायला नाही आवडत होतं. सक्षमीकरण म्हटलं म्हणजे हे तर मी माझ्यापासूनच सुरू केलेलं आहे. नमस्कार, मी किरण बढे, एक छोट्याशा मध्य प्रदेशच्या छोट्याशा गावातून आलेली आहे. एकदम आदिवासी गाव आहे. तिथेही खूप म्हणजे मम्मीचे खूप कष्ट होते, वडिलांचे खूप कष्ट होते आणि फीज भरायला तिथेही पैसे नव्हते वडिलांकडे पण तरी त्यांनी मला केंद्रीय विद्यालयमधून शिकवलं आहे. मीडियम चांगलं असल्यामुळे आज मी इथपर्यंत पोचू शकलेली आहे. तर आज माझा आभार मानायचा दिवस आहे. मी पहिल्या सर्वप्रथम देवाचे आभार मानते की मला माझ्या लाईफमध्ये इतके वेगवेगळे उतार चढाव जे दिले, मी सगळ्या परिस्थितीला मी एन्जॉय करते. आणि त्याचबरोबर प्रत्येक म्हणजे आलेली जे माझ्यासमोर मुसीबत होती किंवा जे माझ्यासमोर चॅलेंजेस होत्या त्याला मी फेस करून पुढे जाते आणि नवीन नवीन रस्ता मला मिळत चाललेला आहे. तर खरंच देवाचे खूप आभार, आईवडिलांचे खूप आधार. वडिलांनी तर खूप केलं, पण माझी आई अजूनही आहे, ती अजूनही मला खूप सोशलिझममध्ये शिकवते आहे की कसं आपण सोशल काम करायचं, कसं दुसऱ्यांची मदत करायची, आणि तिचा मला खूप खूप आधार आहे. माझी आईच माझ्यासाठी एक आदर्श आहे. ती पण खूप कष्टातून मला इथपर्यंत पोचताना बघताना तिची मला कल्पना येते की ती किती खुश होते, आनंदी आतून. तर म्हणून मी तिचेही आभार मानते. आणि सर्वप्रथम माझे बॅकबोन म्हणजे माझ्या मुली, सगळ्यांना मी तेच सांगते, माझे बॅकबोन माझे मिस्टर, माझे प्रमोद बढे, ते माझे, त्यांनी मला ईच अँड एव्हरी मुमेंटला मला सपोर्ट दिलेला आहे. ते मला एकच म्हणायचे, तू तो कीचड में खिला हुआ कमल है आणि मला तुला वरती न्यायचं आहे आणि तुला जी मदत हवेल ती पाहिजे. 1992मध्ये मी इकडे आली लग्न होऊन मेमध्ये, आणि जूनमध्ये मी इमिजिएटली SNDT युनिव्हर्सिटीमध्ये जॉईन झाली. जॉईन झाल्यानंतर मला तिथे पण प्रॉब्लेम्स व्हायला लागले, कारण मी एक आदिवासी म्हणजे अशी त्या क्षेत्रातून आलेली आणि इकडे फॅशन ग्लॅमर दुनिया, फॅशन डिझायनिंग करायला घेते, पण टॉप कॉम्पिटिशन होतं, 700 स्टुडंटमधून फक्त 40 निवडले आणि मी लकी होती. ते सुद्धा मला देवाने एक मोठं गिफ्ट दिलेलं आहे. त्यानंतर कोर्स केला 3 वर्ष, फॅशन शो झाला, त्याच्यामध्ये ऐश्वर्या राय, मिलिंद सुमन वगैरे, Hemant Trivedi was my designer, आणि नीता लुल्लाने मला मेकअप शिकवला होता की तुला कसं करायचं आहे. तर त्या परिस्थितीतून करून तिथूनही मी टॉपमधून निघाली. माझे मग नंतर कपडे सेल व्हायला लागले, मी एक्सपोर्ट हाऊसला डिझायनर होती. नंतर माझी मुलगी आली तर मला वसईला शिफ्ट व्हायला लागलं. आम्ही बांद्राला होतो, वसईला शिफ्ट झाली.
एक वर्ष झाले, 2 वर्ष झाले, मिस्टरांचे प्रॉब्लेम्स व्हायला लागले, कारण मिस्टरांना इथून बांद्र्याला जायला ट्रेनमध्ये खूप रश असायचा, त्यांना गुडघ्याचा आणि कमरेचा खूप त्रास व्हायला लागला. ते घरी असल्यामुळे आम्ही फायनान्शियली खूप वीक झालो. मुली फर्स्ट स्टँडर्डला, छोटी मुलगी ज्युनियर KGला, फीज भरायला पैसे नाही. आज असा प्रसंग आला होता एका मदरवर की प्रिन्सिपल बोलवते आणि सांगते, किरणजी आप फीस नाही भरे हो 6 महिने का, तुमच्या मुलीला घेऊन जा, बसची फीस भरली नाही मग बसवालाही तुम्हाला सोडत नाही आहे, तुम्ही शाळेत येऊन मुलीला घेऊन जा. पण रडत रडत गेली, मुलीला आणलं, 2 दिवस रडली, 3 दिवस रडली, शेवटी म्हटलं नाही, मला कोणाच्या समोर हात पसरवायला नाही आवडत होतं, कारण माझ्यात कला होती. पण कसंही करून मी माझं मंगळसूत्र आणि थोडंसं सोनं काढलं आणि पहिलं मी 2 गोष्टी वाचवल्या. एक माझ्या मुलींची वर्षभराची फीस केली आणि दुसरी माझी पॉलिसी मी वाचवली. तर आमची जी जीवनसाथी पॉलिसी होती ती वाचवली मी. आणि नंतर ज्या कष्टाला लागली मी, तर प्रत्येक वर्षी अशी मदर होती की ती प्रत्येक वर्षी स्टार्टिंगमध्येच पूर्ण वर्षभराची फी भरून द्यायची. आणि आज माझ्या मुली प्राऊड मदर आहे, मी खूप प्राऊड मदर आहे. आणि देवाने मला खरंच हा जन्म देऊन मला हे सगळे संधी, मी तर संधी म्हणणार आहे आयुष्य म्हणजे. आणि आज माझ्या दोघी मुली टॉपर इंजिनियर आहे, चांगलं त्यांनी केलं, वर्तक इंजिनिअरिंगला करून आज एक इन्फोसिसला काम करते आणि एक TCSला आहे. तेवढंच नव्हे तर आज दोघे वेल टू do settled आहे. तर सक्षमीकरण म्हटलं म्हणजे हे तर मी माझ्यापासूनच सुरू केलेलं आहे. आणि याची जर्नी पण कशी झाली हे एवढं सोपं नाही आहे. मी बोलते की माझे मुलगी आज टॉपर इंजिनियर झालेले आहेत. मी 2007मध्ये एक स्वतःचं समृद्धी बचत गट म्हणून स्थापन केलं, सेल्फ हेल्प ग्रुप, स्वतःची मदत करणं. पण मदत करताना माझ्याबरोबर मी माझ्या 13 महिलांना घेतलं आणि आम्ही सेव्हिंग करत होतो. मग बचत गटाची पूर्ण स्टोरी आमची चालू होते. आज सगळ्या माझ्या महिला सक्षम आहे. माझ्या बचत गटाची आज जी फायनान्शियल म्हणजे आर्थिक स्थिती सांगितली तर आज आमच्याकडे 5 लाख डिपॉझिट आहेत. आमच्याकडे प्रत्येक महिलांकडे त्यांची सेव्हिंग जे ते 50,000च्या वर आहे आणि बँकेकडे तिची क्रेडिट 2 लाखाची आहे. आज तिला कोणत्याही कामाला जर पैसे हवे असतील तर ती 2 लाख रुपये आमच्याकडनं घेऊन जाते. तर अशी आम्ही फायनान्शियली स्ट्रॉंग झालो. त्याचबरोबर माझ्या मुली शिकल्या आणि त्यांचे मुलंही शिकले. आज मी ह्या पोझिशनवर पोहोचलेली आहे की आम्ही गव्हर्नमेंटचे जे टेंडर्स घेतले आणि जे माझ्यामध्ये कला होती, जर मी मुंबईला असती तर मी तिकडे ॲज अ डिझायनर म्हणून किंवा कुठेतरी चांगल्या पोस्टवर असती, पण मी वसईला आली, देवाने हे माझ्यासाठी नेमलेलं होतं. आज मी इथे 16,000 महिलांबरोबर ग्रो होते, त्यांचं भविष्य बनवते, त्यांना कलेच्या क्षेत्रामध्ये वाढवते. त्याच्यासाठी काहीच नाही, म्हणजे एज्युकेशन बार नाही आहे, एज बार नाही आहे, इवन लँग्वेज बार नाही आहे. महिलांना प्रशिक्षण देणं, सक्षम करणं हे सोपं आहे. लोक देतात, दाखवतात की देखो आम्ही एवढ्या महिलांना केलं, पण त्यांच्या लाईफमध्ये बदल आणणं किंवा त्यांची स्वतःची ओळख व आपल्या समाजामध्ये आणणं हे खूप मोठी गोष्ट आहे. कारण त्या आज महिला मला नाही ओळखत, समृद्धी बचत गटाला नाही ओळखत, पण ते स्वतःच्या नावाने सुद्धा ओळखल्या जात आहेत. आज त्यांची ओळख निर्माण होते आहे. आजपर्यंत केलेले प्रोजेक्ट जे माझे आहेत, मी आज लायन्स क्लबची प्राऊड प्रेसिडेंट आहे. त्यामध्ये मला आज 13-14 अवॉर्ड्स मिळालेले ह्या माझ्या कालावधीमध्ये आणि अजूनही माझे 3 महिने बाकी आहेत जे मला पूर्ण करायचे आहेत. त्यामध्ये म्हणजे मी कमीत कमी 75 लाखाचे प्रोजेक्ट्स सोसायटीसाठी केलेले आहेत. मोठे प्रोजेक्ट्स घेऊन आम्ही महिलांना त्याच्यामध्ये सक्षम करतोय. त्यातला एक प्राऊड प्रोजेक्ट होता माझ्याकडे, तो आहे हर घर तिरंगा, आणि त्याचे 75,000 झेंडे आम्हाला शिवायला आले होते. त्याच्यामध्ये महिलांनी शिवून पैसे पण कमवले आणि मुलींची फीस आणि मुलांची फीस भरलेली आहे. त्याचबरोबर मी 40 रिक्षा वाटप केलेल्या आहेत महिलांना, आणि तेवढंच नव्हे तर 30 इलेक्ट्रिक व्हेकल सायकल्स देऊन मी महिलांना झोमॅटोमध्ये कामाला लावलेलं आहे. We all will make change in, we all together will make change in society, in women's life. म्हणून हे मिशन्स आपण पुढे नेऊया आणि सुंदर एक छानसं आपल्या समाजामध्ये महिलांचं चांगलं एक स्थान निर्माण करू. सो जशी तुम्ही माझी कहाणी आपण म्हणतो, तर हे फक्त किरण इथपर्यंत पोचले किंवा एवढे मोठे अवॉर्ड्स घेते, इंटरनॅशनल अवॉर्ड घ्यायला जाते, ही स्टोरी एवढी छोटी नाही आहे. याच्या मागे कोणी ना कोणी तर बॅकबोन असतंच ना. तर ते जे बॅकबोन आहे ते माझे मिस्टर प्रमोद बडे. प्रमोद बडे आणि मी, आम्ही दोघांनी मिळून हा संसार इथपर्यंत आणलेला आहे. आमची स्टोरी अशी आहे ना की मी गावामध्ये असल्यामुळे आणि मिस्टर मुंबईला असल्यामुळे एक आमचे फॅमिलीने आमचं कनेक्ट करून दिलं होतं. वयाचा आमचा डिफरन्स आहे, पण त्या डिफरन्सला आम्ही विसरून, म्हणजे त्या विसरून आम्ही दोघांनी एक दुसऱ्यावर विश्वास ठेवून हा पूर्ण संसार इथपर्यंत 35 वर्षाचा आज आमचा संसार आम्ही पूर्ण केलेला आहे. ह्या संसारामध्ये खूप सारे अडीअडचणी आलेल्या आहेत फ्रेंड्स, पण त्याला आम्ही तोंड दिलेलं आहे. जसं मी जेव्हा वसईला शिफ्ट झाली आणि ते इथून अपडाऊन करायचे बांद्र्याला, क्लिनिकमध्ये ते as a technician and manager होते, तर ते करताना ट्रेनमध्ये त्यांना खूप प्रॉब्लेम्स व्हायला लागले आणि त्यांचे गुडघे आणि कमर डॉक्टरना दाखवल्यानंतर डॉक्टरनी सांगितलं तुम्हाला 6 महिने रेस्ट करायचं आहे. अभी इधर कमाएंगे नहीं तो पैसा कैसा आएगा, पैसा नहीं आएगा तो बच्चों का कैसा चलेगा. हा सगळा प्रश्न, एवढे प्रश्नचिन्ह आमच्या दोघांच्या समोर होते. ते नुसतं अक्षरशः रडायचे, बेडवर होते, झोपलेले असायचे, दोघी डोळ्यांतून त्यांचे अश्रू टपकत. ते माझ्याकडनं बिलकुल बघितलं जात नव्हतं. आणि इतकं इतकं टचिंग तो म्हणजे प्रसंग होता माझ्यासाठी की मला कळतच नव्हतं की आता माझ्यासाठी काय आहे. इकडे मुलींना शाळेतून काढायची वेळ येते, इकडे खाण्यासाठी आमच्याकडे काही नाही आहे, मिस्टरांची नोकरी नाही आहे, पैसे नाही आहेत, मग आपण कसं करायचं. मग आम्ही दोघांनी शांतपणे विचार केला. रडणं पहिले मी थांबवलं, नाही आता रडायचं नाही, सोल्युशन काढायचं, कोणाच्या समोर हात पसरायचं नाही. सोल्युशन हे निघालं. मिस्टरांना मी सांगितलं तुमच्याकडनं आता हे बाहेरचं जास्त कामं नाही होते, तुम्ही आपले लहान मुली आहे, तुम्ही मुलींना सांभाळा, मी जाऊन बाहेर जाते. आणि मी बाहेर पडले. बाहेर पडले म्हणजे माझ्या मिस्टरांनी काय केलं, माझ्या मुलींवर आज जे काही संस्कार आहे, जे काही त्यांनी त्यांना घडवलेलं आहे, त्याचं पूर्ण क्रेडिट मी माझ्या मिस्टरांना, प्रमोद बड्यांनाच देईल. कारण आज त्यांच्यावर खूप चांगले संस्कार आहे माझ्या मुलींवर. माझे मिस्टर माझ्या आणि माझ्या मुलींच्या पाठीशी नाही पण आमच्या खांद्याला खांद्या लावून उभं आहेत. त्याचबरोबर मी बाहेर पडले म्हणजे मी जर थकून यायची ना तर माझे मिस्टर माझ्यासाठी एक कप चहा द्यायचा, तो माझ्यासाठी खूप रिफ्रेशिंग होता की नवीन काम करण्यासाठी मी तयार राहायची. बाहेर पडताना आता जायचं तरी कुठे, काय काम करायचं, मशीन एकच होती. मग मी स्वतः कपडे शिवायला लागली as a tailor, fashion designer, Aishwarya Rai आणि हेमंत त्रिवेदीबरोबर काम केलेली मी एक टेलर म्हणून काम करायला लागली. पण मला खुशी होती कारण ते जे 10 रुपये येत होते ते माझे आपले होते आणि त्या 10 रुपयांनी मला आज इथपर्यंत पोचवलेलं आहे. माझी क्रेडिट बनवलेली आहे समाजामध्ये आणि फायनान्शियली बँकेमध्ये सुद्धा. पण माझा बॅकबोन, मी त्यांच्यासाठी बॅकबोन झाली, ते माझ्यासाठी झाले. अशा आम्ही एक दुसऱ्यांसाठी यंग कपल म्हणून आज समाजासाठी दोघं मिळून काम करतोय. आणि समाजासाठीच नाही, आज मुलींचं पूर्ण फायनान्स असो, माझा हा business पूर्ण मॅनेज करायचा असो, मार्केटिंगला मला मदत करायची असो, ईच अँड एव्हरी ठिकाणी माझे मिस्टर्स मला हेल्प करत असतात आणि त्यांच्यामुळेच मी आज कोणतेही डिसिजन इमिजिएटली घेते आणि ते माझ्या प्रत्येक डिसिजनला मला सपोर्ट करतात. मला कधीच म्हणजे असं ओरडत नाही. आणि मला असं वाटतं हे सुद्धा देवाचीच मला मिळालेली आहे. मी म्हणून देवाचे खूप आभार मिळते की एक म्हणजे माझ्यासाठी <laughs> एक मस्त जीवनसाथी देवाने दिलेला आहे.